ए सबक अहो Hello hello ए hello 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 hello. हा शाहीर संदीप मोरे बुवांचा दुसऱ्या फेरीचा लाडक्या रसिक प्रेक्षकांना शाहीर वाणाचा मुद्रा, शाहीर मानाचा मुद्रा, शाहीर वाणाचा मुद्रा. बारी तापवणार मी आता. लांबोरे बुवा
तापवा तापवा.
हा आता मला तुम्ही सांगा, बुवानी सगळ्यांना सगळ्यांना मानाचा मुद्रा केलं केलं का नाही? पण संदीप बुवाला झालं विसरलं. पण का बुवा विसरलं तुम्ही? आज तुझी प्रेमाची राधिका मी, आणि म्हणून मी म्हटलं हा बोलता पोपट आहे लाल चोचीचा. आजचा म्हटलं कार्यक्रम फुकट, बुवाला देतो सुकट. बुवा काय मला म्हणतात, आज एकादश आहे एकादश. अय लांबोरी बुवा तुझी काढतो हवा, गप जावा. अहो बुवा एकादश उद्या सकाळी सहाच्या सहा वाजता चालू होते बुवा. बुवा काय सरबरीत झालाय काय टोपीवाला, पांढऱ्या टोपीवाला? त्यांना माहिती आहे जर बुवाला मी चिमटा काढला तर संदीप बुवा नालायक आहे, म्हणजेच नामवंत लायक यशवंत कलाकार. म्हणून बुवानी मस्त गवळण गायली, स्तवन पण छान गायली, गण पण छान होता बुवा. जे आहे ते आहेच, बरोबर की नाही? हाय ते आहे. आणि गवळण म्हणतात पाटलांचा बैलगाडा बैलगाडा. स्केल चुकले बुवा. हा म्हणून बुवा तुमची गवळण ऐकवतो तुम्हाला, फक्त पंधरा मिनिटं दिले. बुवांची साला काढणार मी निश्चितपणे.
जरा वळून बघ माग, राधेला कृष्ण म्हणतोय, जरा वळून बघ तू माग, अग नाकाला तुझ्या डाग, दिल्या शब्दाला पोरी तू जाग जाग, मग नादाला माझ्या लाग. हा बरोबर ना? आता बुवा कटिंग आहे का कटिंग? उत्तर उत्तर. का वळून बघू मी माग, अरे का वळून बघू मी माग, तुझ्या नावाला लागलाय डाग, दिल्या वचनाचा केला सत्याग, ए त्याग आहे राधा ही ज्वलंत आग, दिल्या वचनाचा केला सत्याग, त्याग ही राधा ज्वलंत आग.
दिल्या वचनाचा केला त्याग हा त्याग राधा माग. दिल्या वचनाचा केला त्याग त्याग राधा जिवंत माग.
आता बुवाने माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलं. म्हणतात अंगद हे उत्तर आहे. बरेच जणांनी प्रयत्न केला बुवा, त्यांना सांगितलं चुकीचं आहे. खरं ते खरं मान्य करणारा शाहीर संदीप मोरे बुवा आहे. मला पण कमी समजू नका बुवा, मी पण बरेच वर्ष ह्या कलेमध्ये घासलेली आहेत बुवा. तुम्ही आमोशा पौर्णिमेचे बुवा, दोन वर्ष झाली सलग कार्यक्रम तुम्ही करताय, छान उत्तम तुमची गायकी आहे, लेखणी आहे. परंतु सन्मान्य किशोरजी धनावडे बुवा या ठिकाणी असतील, त्यांनी उत्तर दिले तुम्हाला बाहेरून फिरून चुकीचं उत्तर आहे. अंगद ह्या वानराचं नाव आहे, परंतु बुवा हे उत्तर साफ चुकीचं आहे. तुमच्या प्रश्नाशी जे तुमचं मला प्रश्न दिलं त्या प्रश्नापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतोय, परंतु माझ्याकडे आजही उत्तर नाही आहे. जेव्हा पुराव्यासहित उत्तर मिळेल त्यावेळेला ह्याच रंगमंचावरती तुमचं उत्तर पुढे, हा शब्द मोरे बुवांचा आहे. म्हणून म्हणून आता अंगद नाव दिलं ना, खोटं बोलले बुवा. आता वानर काय करतो बघा, बुवाशी कशी जिरवतो वानर. अंगद नावाचा वानर ज्या वेळेला मर्थ राजा त्याला शिकायला जायचं असतं, तो चालून चालून थकतो आणि ज्या वेळेला त्याच्या पायामध्ये काटा रुततो तेव्हा बेशुद्ध पडतो. त्याला माहित नाही की अंगद नावाचा वानर हा झाडावरती बसलेला आहे. खाली तो राजा बेशुद्ध पडलेला आहे आणि त्याच वेळेला तो अंगद नावाचा रावण ह्या राजाच्या तोंडात मुततो. कसं तो ऐका.
होता भीमराव लय दिलदार, तुला फुकट दिलं या सार. मर्द हा कसला मध्येच बसला. विषयाला विषय पाहिजे बुवा. अनेक गाण्यात माझ्याकडे अशी, अरे मर्द हा कसला मध्येच बसला, गेला झोपून स्वप्नी गुंतला, गेला झोपून स्वप्नी गुंतला. अरे हा पाहून मेलेला पुतला, हा पाहून मेलेला पुतला, याच्या तोंडात माकड मुतला. हा पाहून मेलेला पुतला, याच्या तोंडात माकड मुतला.
हा पाहून मेलेला पुतळा, याच्या तोंडात माकड मुतला. अरे पाहून पुतळा पुतळा, याच्या तोंडात माकड मुतला.
गेला झोपेत बुवा हा खर, कोण वाचवेल याला बर.
कोण वाचवेल याला बर, कोण वाचवेल याला बर.
हा माजलेला भरपूर, हा माजलेला भरपूर, अर्धा राजा या खरोखर, अर्धा राजा खरोखर.
अर्थराज्याचा खरोखर, अर्थराज्याचा खरोखर.
अरे हसला गाली तो अंगदवाली, हसला गाली तो अंगदवाली, एका क्षणात कसा हा फसला, एका क्षणात कसा हा फसला. हा पाहून, हा पाहून टोपीवाला, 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 हा पाहून मेलेला पुतला, हा पाहून मेलेला पुतला, याच्या तोंडात माकड मुतला मुतला. मेलेला.
हा पाहून मेलेला पुतळा, याच्या तोंडात माकड मुतला.
हा अरे मर्दा कसला मध्येच बसला, मर्दा कसला मध्येच बसला, गेला झोपून स्वप्नी गुंतला, गेला झोपून स्वप्नी गुंतला.
हा हा पाहून मेलेला पुतळा, याच्या तोंडात माकड मुतला. हा पाहून मेलेला पुतळा, याच्या तोंडात माकड मुतला. हा पाहून मेलेला पुतळा, याच्या तोंडात माकड मुतला. हा पाहून मेलेला पुतळा, याच्या तोंडात माकड मुतला.
बघा भावा, विषय विषयाला विषय दिलाय. तसेच शक्तिवाले शाहीर द-, दयानंद सुर्वे, तालुका संगमेश्वर यांच्याकडून ऑनलाईन दोनशे रुपये दिले आहेत, त्यांना शाहीर मानाचा मुद्रा. तसेच या ठिकाणी सन्मान्य आयोजक एकवीस कोकणची लोककला मित्र परिवार राजापूर तिवरे आयोजित shaktitura रविवार दिनांक एकतीस ऑगस्ट गौरी येतात त्याच्या आदल्या दिवशी शाहीर संदीप मोरे आणि विकास लांबोरे या ठिकाणी राजापूर या ठिकाणी सामना होणार आहे. याची नोंद घ्यायची आहे. ऍडव्हान्स मला बुकिंग त्यांनी पाठवलेले पाच हजार रुपये, त्यांना सुद्धा शाहिरी मानाचा मुजरा करतो. आणि बुवांचा अजून एक विषय, कोयती का कोयता, हा कोयता कोयता हा, कारण का माहित आहे का मी असं का म्हटलं बुवा, अमावस्या पौर्णिमेला मध्ये बारी करत नाही, ज्या वेळेला नमनाचा सीझन असतो तेव्हा बारी करत नाही बुवा, आम्हीच करत आहोत. हा म्हणून केसामधी गजरा जरा हट बघ बाजूला, कुठली लाव कुठली लावसट नाही हाय ती, कुठली लावसट ही नाही ती, जरा हट बघ बाजूला, कुठली लावसट ही नाही ती, अरे पुन्हा वाटेला जाऊ नको, माझ्या हातात हाय कोयती. कोयती आता माझ्याकडे काय आहे बघ, हत्यार कसा पाजवलेला. येईल ज्येष्ठाचा महिना, बघा ह्यान जर कोयती पाजवला आणि पाजवला आणि काही वर्षभर चालवतो, एवढा ह्याचा मोठा हत्यार आहे मग धारवाला. ज्येष्ठ येईल ज्येष्ठाचा महिना, तुझी कोयती ही बोथटली, नको भा नको भाना देऊ मला, काळ्या पेक्षा तुझी फाटली, नको बहाना देऊ मला, काळ्या पेक्षा तुझी फाटली.
नको बहाना देऊ मला काळापेक्षा तुझी फाटली. नको बहाना देऊ मला काळापेक्षा तुझी फाटली.
ज्येष्ठाचा महिना येईल ज्येष्ठाचा महिना, तुझी कोयती बोथटली, येईल ज्येष्ठाचा महिना, तुझी कोयती बोथटली.
नको बहाना देऊ मला पेक्षा तुझी फाटली. नको बहाना देऊ मला काळापेक्षा तुझी फाटली.
ए म्हणून बुवा, मी पणा केलास तर बुवा तू कर्मान मरशील, तुझ्या तू गर्वात बदनाम ठरशील. अरे केलेले पाप तू कधी विसरशील, आणि आज या रणात शेवटी बाईचे पाय धरशील. काल रात्री या अंटीची जेव्हा घंटी मी वाजवली, बघा दैव देवतांचा मान नाही राखला. त्या अहिला अहिल्या आणि देवेंद्राची कथा कशी गातोय बघा थोडक्यात. देवदैवतांचा मान नाही राखला, खोटा याने बघा डाव आखला. पुराणा देतोय बघा हा दाखला, पुराण देतोय बघा हा दाखला. हा पापामधी माखला, हा पापामधी माखला. अरे नाही त्या ठिकाणी हा चुकला, नाही त्या ठिकाणी हा चुकला. याने बाईवर हात टाकला, नाही त्या ठिकाणी हा चुकला, याने बाईवर हात टाकला.
नाही त्या ठिकाणी हात चुकला, याने बाईवर हात टाकला. नाही त्या ठिकाणी हात चुकला, याने बाईवर हात टाकला.
ए गौतम ऋषीचे रूप घेऊन,
गौतम ऋषीचे रूप घेऊन,
हा गौतम ऋषीचे होऊन रूप
ऋषीचे घेऊन रूप,
घरात घुसला तो कुटुंब,
घरात घुसला चोपून चोपून,
आता घुसला तो गुपचूप. अहिल्या सांगे झालाय करूप, आईला संगे झाला एक रूप, शेवटी आयुष्याला मुकला, शेवटी आयुष्याला मुकला. पुराण देतो आहे दाखला, पुराण देतो आहे दाखला, याने बाईवर हात टाकला, नाही त्या ठिकाणी हा चुकला, याने बाईवर हात टाकला.
नाही त्या ठिकाणी हात चुकला, याने बाईवर हात टाकला. त्या ठिकाणी हात चुकला, याने बाईवर हात टाकला.
हा देव देवतांचा मान नाही राखला, खोटा याने बघा डाव आखला, पुराण सारा देतोय दाखला, हा पुराण सारा देतोय दाखला, हा पापामधी माखला, हा पापामधी माखला.
त्या ठिकाणी हात चुकला, याने बाईवर हात टाकला. नाही त्या ठिकाणी हात चुकला, याने बाईवर हात टाकला. नाही त्या ठिकाणी हात चुकला, याने बाईवर हात टाकला. नाही त्या ठिकाणी हात चुकला, याने बाईवर हात टाकला.
ओके, एक घेऊया शेवट शेवट. अजून एक देऊ का भात? देऊ का? शॉर्टकट मध्ये घ्या. हा बघा, आता भात लावणी चालू आहे ना गावाला, भात लावणी एक काल्पनिक, हा काल्पनिक, हा भात. आता आम्ही मामाकडे गेलो, आम्ही गावी कधी जातो ना, फोडणीला नांगर झाला होता, पण माझा दोन बैल होतो, दोन बैल, पण त्यातला एक बैल बसायला लागला. शेवटी मी मामाच्या पाया पडलो, पाया पडलो, पाया पडलो. मामा म्हणतो तुझा बैल दे. मामा बोलतो भाज्या घेऊन जा. आणि तो बैल जो आणला ना मी आणला, तो पण बिनकामी हो, बिनकामी. म्हणून विषय कसा आणलाय बघा. भीमा आवडीन बाई खाई कांदानी भाकर, अरे कशी शेती करू दादा. मजेशीर मजेशीर. मला वाटलं एक जमाता असेल, नांगरणी करील. शेती कशी करू दादा, वाटलं होता एक दमाचा. शेती कशी करू दादा, वाटलं होता एक दमाचा. आणला आहे मी मामाचा बैल काय कामाचा, आणला आहे मी मामाचा बैल आहे का कामाचा.
आता बैल मामाचा आहे आहे का कामाचा, आता बैल मामाचा आहे आहे कामाचा.
हा शेती कशी करू दादा, शेती कशी करू दादा, वाटलं होतं एका दमाचा. शेती कशी करू दादा, वाटलं होता एका दमाचा.
आता बैल हा नाही काही कामाचा, अन बैल मामाचा काही काही कामाचा, अन बैल मामाचा हा नाही काही कामाचा.
शेवट घेऊया, शेवट. रेकॉर्ड ब्रेक केलाय त्याने हाफ आणि फुलच्या गुन्ह्यात. सन्माननीय आमदार भैयाजी सामंत यांचं गीत आहे, शेवट घेतोय. अरे पहिलीच वेळ बसवला मेळ, केला धनुष्यबाण आर पार. भैया सामंत माणूस दिलदार, पहिल्या एंट्रीत झाले तर आमदार. भैया सामंत माणूस दिलदार, पहिल्या एंट्रीत झाले तर आमदार.
भैया माणूस आमचे दिलदार, पहिल्या एंट्रीत झाले दामदार. भैया सामंत माणूस दिलदार, पहिल्या एंट्रीत झाले दामदार.
हा पहिलीच वेळ बसवला मेळ, पहिलीच वेळ बसवला मेळ, केला धनुष्यबाण आर पार, केला धनुष्यबाण आर पार.
भैया सामंत माणूस आमदार, पहिल्या एंट्रीत झाले दामदार. भैया सामंत माणूस दिलदार, पहिल्या एंट्रीत झाले दामदार. भैया सामंत माणूस आमदार, पहिल्या एंट्रीत झाले दामदार. भैया सामंत माणूस दिलदार, पहिल्या एंट्रीत झाले दामदार.
धन्यवाद.